काल तिचा वाढदिवस होता. त्या ठेवलेल्या फोटोकडे तिचं लेकरू आशेनं पाहत होतं. आईवडिलांच्या डोळ्यातून सतत अश्रूंच्या धारा सुरू होत्या. आईने आणि वडिलांनी एकच हंबरडा फोडला होता. अजूनही विश्वास बसत नाही, आमची लेक आम्हाला सोडून गेली. असं वाटतं कुठून तरी ती येईल, आम्हाला आवाज देईल. तिच्या वडिलांनी तिच्या आवडीची मिसळ तिच्या फोटोसमोर ठेवली होती. केक ठेवला होता. लेकीच्या डोळ्यात डोळे घालून लेकी बोल ना ग म्हणून हंबरडा फोडत होते. वैष्णवी ताईचं लेकरू फक्त टकामका आईच्या फोटोकडे पाहत राहतो. तो फोटोलाच कवटाळण्याचा प्रयत्न करतो. आई आई हाक मारतो. कुठून तरी आपली आई आपल्याला ओ देईल ही आशा बाळगतो. वैष्णवीचे आई वडील देखील लेक कुठून आवाज देईल का असा कानोसा घेत असतात. पण सासरच्या छळाला बळी पडलेली ती लेक आता काही झालं तरी डोळ्यांना मात्र दिसायची नाही. 2 महिने झाले तिला आपल्या लेकराला सोडून जाऊन. लेकराची नजर भिरभिरते आहे. आई ये ना ग म्हणून हृदय तोडणारी हाक देत आहे. आता वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात विधिमंडळाच्या महिला व बालकल्याण समितीनं चौकशी अहवाल सादर केलेला आहे. या अहवालात वैष्णवीचा मृत्यू हा कौटुंबिक हिंसाचार आणि हुंड्यासाठीचा अत्याचार यामुळे झाल्याचं नमूद करण्यात आलेलं आहे. वैष्णवीचा मृत्यू हा नैसर्गिक मृत्यू नाही किंवा ती फक्त आत्महत्येची घटना नाही, तर तो हुंडाबळीचा प्रकार आहे. वैष्णवी हगवणे हिने 16 मे 2025 रोजी आपल्या राहत्या घरी गळफास घेतला. सासरच्या मंडळीने सांगितले आम्ही घरीच नव्हतो तेव्हा तिने आत्महत्या केली. पण आता मात्र सर्व अहवालामधनं बाहेर आलेलं आहे की तिने आत्महत्या केली नाही, तर तिची हत्या करण्यात आली आहे. वैष्णवीच्या लग्नात 51 तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी, चांदीची भांडी देण्यात आली होती. त्यानंतर लग्नाच्या दुसऱ्या दिवसापासून शशांक व तिचे सासू सासरे यांनी घरातील किरकोळ कामाच्या वादावरनं तिच्यासोबत भांडण सुरू केलं होतं. तिच्या चारित्र्यावरनं बोलणं, त्या लोकांनी तिला शारीरिक आणि मानसिक त्रास देणं सुरू केलं होतं. पती, सासू सासरे, नणंद यांनी तिचा मानसिक आणि शारीरिक छळ आणि तिला क्रूर वागणूक देण्यास सुरुवात केली होती. पोस्टमार्टममध्ये वैष्णवीच्या अंगावरती मारहाणीचे वर्ण आढळले होते. कशी झाली होती या सर्वांची सुरुवात? तसं पाहता वैष्णवीनी शशांक यांचं हे लग्न प्रेमसंबंधातून जुळलेलं होतं. एकमेकांना दोघांनी पसंत केलेलं होतं. तरी देखील तिच्या लग्नामध्ये तिच्या आईवडिलांकडून 51 तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी, चांदीची भांडी आणि सुचवलेल्या कार्यालयातच लग्न लावून देण्याचे मान्य करून घेण्यात आले होते. मात्र तिचे सासू सासरे, नवरा यांनी लग्नाच्या दुसऱ्या दिवसापासूनच तिच्याशी भांडण करायला सुरुवात केली होती. लग्नाच्या 4 ते 5 महिन्यानंतरच वैष्णवीच्या सासू लता हगवणे यांनी चांदीच्या भांड्यांची मागणी केली. ती दिली नाहीत म्हणून तिला त्रास देणं सुरू केलं.
वैष्णवी गरोदर असताना तिच्या चारित्र्यावरती संशय घेऊन तिला मारहाण करण्यात आल्याचाही आरोप तिच्या माहेरच्या लोकांनी केला. यानंतर 27 नोव्हेंबर 2023मध्ये वैष्णवीने आत्महत्येचा प्रयत्न केला. उपचारानंतर आईवडिलांनी समजूत घालून ती पुन्हा सासरी राहायला गेली. पण ते सासर नव्हतंच तिचं, तो होता एक नराधमांचा वाडा, जिथे सून म्हणजे सोन्याची खाण समजली जात होती. त्यांनी वैष्णवीला कधीही सून म्हणून मानूनच घेतलं नाही. त्या हगवणे कुटुंबाची लेक करिश्मा ही तर नावाप्रमाणेच महान. तिने आपल्या दोन्ही वहिन्यांना म्हणजे वैष्णवी आणि तिची मोठी जाऊ मयुरी दोघींना अशा प्रकारे त्रास दिला की तिला जणू कायमचं तिच्या माहेरीच राहायचं होतं. तिला सासरचं तोंड पाहायचंच नव्हतं. अतोनात छळ करायची ही करिश्मा त्या दोघींचा. वैष्णवी पुन्हा सासरी आल्यानंतर काही दिवसांनी वैष्णवीचे पती असलेल्या शशांकने जमीन खरेदी करण्यासाठी वैष्णवीला तुझ्या माहेरून 2 कोटी रुपयांची मागणी करण्यास सांगितले. तो तर पैशांसाठी नेहमीच हपापलेला होता. गरज पडली की तो सतत वैष्णवीला तिच्या वडिलांकडनं पैसे आणायला सांगत असे. इतक्या राजकारणी घराण्यातला मुलगा, पण मोबाईल देखील सासऱ्याकडूनच घेतला होता. महत्त्वाची गोष्ट म्हणजे शशांकच्या भावाची पत्नी मयुरी हिला तर वैष्णवी ही तिची सख्खी जाऊ असून देखील 1.5 वर्षात त्या दोघीजणी कधी फारशा बोलल्या नव्हत्या. हगवणे कुटुंबियांनी जाणून बुजून त्या दोघींना एकमेकींच्या जवळ येऊ दिलं नव्हतं. त्यांची नणंद करिश्मा त्या दोघींना एकमेकांशी बोलू देत नसे. शशांक त्याच्या भावाला सांगत असे, मी माझ्या बायकोला धाकात ठेवतो, तिच्या घरच्यांकडनं ब्रँडेड वस्तू घेतो. इतकंच काय तर वैष्णवी गर्भवती असताना हगवणे कुटुंबियांनी तिला बाहेर उन्हात उभे केले होते. हगवणे कुटुंबीय दुष्ट असल्यामुळे वैष्णवीची मोठी जाव मयुरी त्यांना खूप घाबरत होती. पण तिला तिच्या नवऱ्याची खंबीर साथ असल्यामुळे तिचा जीव वाचला. पण बिचाऱ्या वैष्णवीला मात्र तिच्या पतीची साथ मिळाली नाही. अशा ह्या नराधम लोकांना खरंच कठोरातील कठोर शिक्षा झाली पाहिजे. सुरुवातीला वैष्णवीनं आत्महत्या केल्याचं सांगितलं जात होतं, पण तिच्या शरीरावर असलेल्या वर्णांवरनं तिचा किती छळ केला गेला आहे हे समजले. आता सर्व सत्य समोर आलेलं आहे. तिची हत्या एक हुंडाबळीचंच प्रकरण आहे. जेव्हा शशांकने मागितलेली 2 कोटी रुपयांची रक्कम वैष्णवीच्या वडिलांनी सध्या देण्यास नकार केला, तेव्हा त्यानं तुला फुकट पोसायची का, तुझ्या खानदानाला काटा काढतो अशी धमकी तिला दिली होती. तिची सासू आणि नणंद तिला मारहाण करून तिच्या अंगावरती थुंकत असत.
5 मे 2025ला वैष्णवी तिच्या चुलत भावाच्या लग्नासाठी माहेरी गेली होती. तेव्हा जावयाला पोशाख आणि अर्ध्या तोळ्याची अंगठी दिली. यातला पोशाख फेकून शशांक निघून गेला आणि वैष्णवीला माहेरी थांबू द्यायलाही त्याने नकार दिला. 16 मे 2025 रोजी त्यानं वैष्णवीच्या चुलत भावाला फोन करून तिला माहेरी घेऊन जा असे सांगितले. पण त्यानंतर लगेचच संध्याकाळी त्याच भावाला फोन करून त्यानं वैष्णवीनं आत्महत्या केली आहे, तिला रुग्णालयात नेत आहोत असे सांगितले. आपल्या मुलीनं असं का केलं असा विचार करत जेव्हा आईवडील दवाखान्यात पोचले तेव्हा तिचा मृतदेह पाहून त्यांना धक्काच बसला होता. कारण तिच्या शरीरावरती धारदार वस्तूने वार केल्याच्या खुणा आणि अनेक जखमा आढळून आल्या होत्या. म्हणजेच वैष्णवीच्या घरच्यांनी लग्नात तिला 51 तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी इतक्या महागड्या वस्तू दिल्या, राजेशाही थाटामाटात तिचं लग्न करून दिलं, तरी तिचे इतके हाल. तर मग एखाद्या सामान्य मुलीची अवस्था काय असू शकते? आत्ता आपल्याकडे हुंडा प्रतिबंधात्मक कायदा आहे, तरीही लोक लपून छपून पद्धतीनं हुंडा हा मागतातच. आजही लग्नानंतर हुंड्यासाठी छळ होत असल्याची अनेक प्रकरणे समोर येतात. हे का होतं? तर आजही जेव्हा लग्न जमवले जातात तेव्हा तुम्ही तुमच्या इच्छेनं तुम्हाला मुलीला काय द्यायचं असेल तर ते द्या असे सांगितले जाते आणि मग त्यामध्ये छुप्या पद्धतीनं अनेक वस्तूंची देवाण केली जाते. पण असं एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा समोरच्याला असं फुकटमध्ये सगळं मिळतं तेव्हा त्याची हाव वाढत जाते. ती इतकी वाढत जाते की नंतर जर एखादी गोष्ट मनासारखी मिळाली नाही तर मग त्याचं रूपांतर छळामध्ये होतं. आपली मुलगी सुखी राहावी म्हणून आईवडील प्रत्येक प्रयत्न करत असतात. एकदा मुलीचं लग्न करून दिलं म्हणजे तिने तिच्या सासरी सुखात राहावं हीच त्यांची अपेक्षा असते. जर ती माहेरी येऊन राहिली तर समाज आपल्याला बाहेर तोंड काढू देणार नाही ही भीती असते आणि या कारणामुळे मुलीला तुझ्या सासरीच तू सांभाळून घे असा सल्ला नेहमी दिला जातो. ती देखील हाच विचार करते की आई वडिलांना त्रास नको, त्यांची समाजातील प्रतिष्ठा कमी होता कामा नये. पण इथेच तिचं आणि तिच्या घरच्यांचंही चुकतं. जोपर्यंत मुलीच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहणारे आई वडील आणि भाऊ समाजात तयार होत नाहीत तोपर्यंत अशा घटना घडत राहतील. जिथे थाटामाटात लग्न करण्याचा दबाव दिला जातो, नकळत वस्तूंची मागणी केली जाते, तुमच्या मुलीसाठी काय ते करा असे सांगितले जाते, तिथे मुलींनी देखील स्पष्टपणे नकार दिला पाहिजे. आता वैष्णवी हगवणे प्रकरणामुळे, हुंडाबळीच्या प्रकारामुळे समाजमन ठरवून गेलं आहे. पिंपरी चिंचवड पोलिसांनी पुणे जिल्हा सत्र न्यायालयामध्ये 1670 पानांचं दोषारोपपत्र दाखल केलेलं आहे. या दोषारोपपत्रात एकूण 11 जणांना आरोपी मानण्यात आलं आहे. वैष्णवी हगवणे प्रकरणातील मुख्य आरोपी असलेल्या वैष्णवीच्या सासरा, सासू, नवरा, दीर, नणंद यांच्यासह एकूण 5 जणांचा दोषारोपपत्र उल्लेख करण्यात आलेला आहे. तर निलेश याला देखील आरोपीच्या गटात सामील करण्यात आलं आहे. आता त्यांच्यावरती पुढील कारवाई करण्यात येईल. पण त्या चिमुकल्याची आई परत येईल का? त्या आई-वडिलांची ती लेक त्यांना परत दिसेल का? पैशाच्या मोहापायी माणूस इतका राक्षसी प्रवृत्तीचा कसा होऊ शकतो हे समजणे आता मोठे प्रश्नचिन्ह झाले आहे. जोपर्यंत तुम्ही दुसऱ्याच्या घरून आणलेल्या त्या मुलीला स्वतःची मुलगी म्हणून मान देणार नाही, तिचं सुख दुःख तुमचं सुख दुःख म्हणून मानणार नाही, तोपर्यंत समाज सुधारणार नाही. आज आई म्हणवणारी प्रत्येक बाई जेव्हा सासू बनण्याच्या उंबरठ्यावरती उभी राहते तेव्हा तिनं हा विचार केला पाहिजे, माझ्यासोबत मी सून असताना जे काही झालं होतं त्यातलं मी काहीही माझ्या सुनेसोबत करणार नाही. ती माझ्या घराची लक्ष्मी आहे. माझ्या घरातील लेक दुसऱ्याच्या घरी जाईल तेव्हा मला तिची जेवढी काळजी वाटेल तेवढीच काळजी मी माझ्या घरी येणाऱ्या लेकीची घेणार. असा विचार जेव्हा प्रत्येकाच्या मनात घुमू लागेल तेव्हाच हा आपला देश या हुंडाबळीच्या कचाट्यातून बाहेर पडेल. वैष्णवी गेली, पण तिचं स्वप्न अजूनही अधुरं आहे. एक शिक्षित स्वप्न बघणारी मुलगी केवळ हुंड्याच्या लोभानं संपवली गेली. आज वैष्णवी नाही, पण उद्या कुठलीही वैष्णवी या पाशवी मानसिकतेची शिकार होऊ नये यासाठी आपणच आता जागं होणं गरजेचं आहे. हुंडा देणं आणि घेणं दोन्ही गुन्हा आहे. मुलींच्या आयुष्याशी खेळणाऱ्यांना कठोर शिक्षा झालीच पाहिजे. आई-वडिलांनी मुलींना दागिने नव्हे तर धैर्य द्यावे. समाजाने तिच्यावरती न्याय देण्याऐवजी न्याय मिळवून द्यावा. जास्त हुशार, जास्त सुंदर, जास्त समजूतदार असणं यामुळे जर एखादी मुलगी जास्त त्रास सहन करत असेल तर दोष तिचा नाही, दोष त्या समाजाचा आहे जो अजूनही हुंड्याला मान्यता देतो. तुमच्या आजूबाजूला अशी कोणती वैष्णवी असेल जिने त्रास सहन करत असेल तर गप्प बसू नका, तिचा आवाज व्हा. हुंड्याच्या विरोधात बोलणं म्हणजे समाज वाचवणं. तुमचं ह्याबद्दल काय मत आहे? प्रतिक्रिया नक्की नोंदवा. धन्यवाद.